आज सांगोला येथे डिजिटल मीडिया पत्रकारिता जी आमचे मार्गदर्शक आदरणीय राजा माने साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर काम करते, की ज्या डिजिटल मीडियाचे सध्याच्या घडीला 15,000 सदस्य आहेत जे महाराष्ट्रभर काम करतात. त्यातले सांगोला विधानसभेतील जवळजवळ 48 सदस्य आहेत. त्या 48 सदस्यामध्ये ग्रामीण असेल किंवा शहरी असेल, त्या तुमच्या डिजिटल मीडियाच्या काही नवनियुक्त अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सरचिटणीस असतील आणि पदाधिकारी असतील, यांच्या ज्या नवीन निवडी झाल्या, यांचं सकाळीच निवडी झालेलं समजल्यानंतर आमचे मित्र रोहित असतील, आमचे दीपक आयवळे आहेत किंवा यांच्याशी सगळं विचार केला, कुठंतरी त्यांचं कोडकौतुक आपल्या माणसाचं आपण केलं पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे. हे समजून आज सगळ्यांनाच आज इथं आम्ही आमच्या ऑफिसला बोलवलं आणि यांचा आदर सत्कार केला आणि त्यांच्या भविष्यातल्या वाटचालीला शुभेच्छा दिल्या की जेणेकरून भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्षा नात्यानं आणि भारतीय जनता पार्टी पक्ष ज्या लोकहिताच्या, जनहिताच्या ज्या काही गोष्टी असतील, समाजहिताच्या कुठल्या गोष्टी असतील, त्या सगळ्या गोष्टींना तुमच्यासोबत राहील. आमचे शहराचे अध्यक्ष विशाल बनसोडे तुमच्यासोबत असतील. कारण का तर आज शहरामध्ये जे तुमचं काय वावर सुरू असतो या प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो. तर आम्हाला शिकवणच आमच्या नेत्यांची अशी आहे की जे चांगलं काम आहे त्या चांगल्या कामाच्या पाठीमागं उभा राहावा. आज शेतकरी कर्जमाफीबद्दलही अनेक दिवस अनेक चर्चा सुरू आहेत. आज मगाशीच मी सोशल मीडियावरती एक ABP माझाला साहेबांची मुलाखत ऐकली, तेव्हा तिचीसुद्धा साहेबांनी मगाशीच कबुली दिली की योग्य त्या गोष्टींच्या त्यामध्ये अटीशर्ती अनेक आहेत, त्या गोष्टीची योग्य वेळेस सगळी योग्य ती पाहणी करून योग्य वेळेस योग्य तो निर्णय घेतला जाईल. हा भारतीय जनता पार्टी, मुख्यमंत्री किंवा आदरणीय साहेब हे दिलेला कोणताही शब्द कधी बदलणार नाही, दिलेले शब्द पाळतील ही जिल्हाधीशांना मला खात्री आहे. तरी तुम्हा सगळ्या मंडळींचं, या सगळ्या मंडळींचं भविष्याच्या वाटचालीत आम्ही जे भारतीय जनता पार्टीकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.